नमस्कार यूट्यूब मित्रांनो, मी गावाकडच्या रान वाटा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज मी आलोय श्री समर्थ रामदास स्वामींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या चाफळ भूमीत, चाफळला श्रीराम मंदिरात आलोय. मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. जरा सबस्क्राईब आपल्याला होत नाही, चॅनलला आपल्या सबस्क्राईब होत नाहीत, लाईक तेवढ्या मिळत नाहीत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान माहिती देणार आहे तुम्हाला मी. तर मी आलोय बघा चाफळ श्रीराम मंदिरात. त्याची आख्यायिका अशी आहे की समर्थ रामदास स्वामी यांनी हे मंदिर उभा केले या <clears throat> उत्तरमांड नदीच्या काठावर. ही बघा नदी, 12 महिने ही नदी अशी वाहत असते. या नदीच्या काठावरती हे चाफळच्या पावनभूमीत श्रीरामांचं मंदिर उभं केलंय समर्थ रामदास स्वामींनी. तर चला बघूया, आपण दर्शन घेऊया श्रीरामांचं. अतिशय छान असं मंदिर आहे. बघू शकताय मंदिराचा आवारात भाविकांची गर्दी भरपूर असे दरवर्षी पर्यटक इथं भेट देत असतात, भाविक भक्त भेट देत असतात. स्वच्छता वगैरे चांगली आहे इथं मंदिराची. मंदिर व्यवस्थापन समिती स्वच्छतेच्या बाबतीत काटेकोर आहे. हे बघा समोरची बाजू, आता आपण आत जाऊया. जय श्रीराम. अतिशय सुंदर असं मंदिर आहे बघा. प्रभू श्री राम, सीतामाई आणि लक्ष्मण.
आता मंदिरातनं आपण बाहेर आलोय. मंदिरात फोटो काढायला वगैरे अलाउड नाही, त्यामुळे मंदिरात कॅमेरा बंद केलेला आहे. हे बघा दास मारुती, समर्थांनी स्थापन केलेले हे दास मारुती, अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या समोरच हात जोडून उभे आहे दास मारुती समर्थ दास. इथं देवस्थान ट्रस्टतर्फे राहण्याची वगैरे सगळी सोय आहे. म्हणजे जरी तुम्ही मुक्कामाला जरी आला तर या रूम तुम्ही बघताय, इथं रजिस्ट्रेशन करून तुम्हाला एका रात्रीसाठी मुक्कामासाठी इथं सोय केली जाते. अतिशय निसर्गरम्य असा परिसर आहे या ठिकाणी. इथं वाल्मिकी महाकवी वाल्मिकी प्रेक्षागृह आहे. म्हणजे इथं प्रभू श्रीराम आणि समर्थांच्या आयुष्यावरची चित्रफीत दाखवली जाते. ही चित्रफीत सकाळी काहीतरी 11:30च्या दरम्यान दाखवली जाते रोज. अतिशय छान असं वातावरण आहे. ही समर्थांची ध्यान गुफा. इथं बघा सगळा चाफळचा इतिहास लिहिला आहे, तीर्थक्षेत्र चाफळ. ही समर्थांची ध्यान गुफा आहे इथं. इथून खाली गेल्यानंतर बघा समर्थ रामदास स्वामी इथं ध्यानासाठी बसायचे. शिवाजी महाराज आणि समर्थ रामदासांची इथं भेट व्हायची या गुहेत. आपण आता खाली जाणार आहे, खाली जाऊन तुम्हाला दाखवतो. अतिशय सुंदर असं हे आहे. हे बघा जमिनीच्या खाली तळगृहात हे जे आहे, एक माणूस जाऊ शकतो एवढी जागा आहे आत जायला. आणि आत गेल्यानंतर 4-5 लोक बसतील एवढे या ठिकाणी उभं राहण्यासारखी जागा आहे. बघा जमिनीच्या खाली आहे पूर्ण. अजून इथून खाली पण आहे, इथून खाली पण आहे बघा तिथं. इथून खाली पण लोक जातात, पण आपण काय जाणार नाही, कारण काय आहे माझी उंची जरा जास्त असल्यामुळं इकडं जाता येत नाही. तुम्ही बघताय ओके, हे सगळं जमिनीच्या खाली आहे बरं का. आपण जमिनीपासून कमीत कमी 9 ते 10 फूट खाली आलोय आणि इथं एका माणसाला उभं राहायला एवढी जागा आहे. 4 ते 5 माणसं इथं बसून ध्यान करू शकतात एवढी जागा आहे इथं. अतिशय सुंदर असं हे प्राचीन काळातलं मंदिर आहे. कधी तुम्ही चाफळ या इकडं आला तर नक्की या मंदिराला भेट द्या आणि समर्थ ध्यान गुफेत पण एकदा जाऊन या. अतिशय सुंदर असं इथलं वातावरण आहे सगळं. आता आपण जाऊया वरती, हळूहळू वरती निघत जाऊया. इथं लाईटची वगैरे प्रकाशाची सोय केली आहे, त्यामुळे आत काय असं भीती वगैरे काय वाटत नाही. अतिशय सुंदर बघा. आता वरती यायला लागले. हे बघा आलो आता वर. खूपच छान, नक्की भेट द्या. आता आपण आलोय बघा चाफळ मंदिरात, आपण आता बाहेर आलोय. बाहेर येऊन आपण आलोय उत्तरमांड प्रकल्प जे धरण आहे त्या धरणाकडे आपण आलोय. तुम्हाला धरणाचा व्ह्यू दाखवतो. अतिशय सुंदर असं डोंगरातलं जीवन. माझ्या चॅनलचं नावच आहे गावाकडच्या वाटा रानवाटा. अतिशय सुंदर असे तुम्ही नजारा बघताय आता, खूपच छान. झाडी रस्त्याला एकदम असं म्हणजे हे बघा उत्तरमांड धरण, उत्तरमांड प्रकल्प. तर या प्रकल्पावर तुम्हाला घेऊन आलोय मी. इथंही अतिशय छान असं वातावरण असतंय संध्याकाळी. हे बघा, बघू शकता धरणाचे गेट आहेत. अतिशय सुंदर असं पाणी साठा वगैरे आहे इथं. हे पाणी इथलं या इथल्या भागातल्या विविध गावांना शेतीसाठी आणि पिण्यासाठी या पाण्याचा वापर होतो. अतिशय सुंदर असं बघा वातावरण आहे. धरणात अजूनही मुबलक पाणीसाठा आहे. संध्याकाळच्या 6 वाजलेत. 6 वाजता वातावरण बघा. इथं श्रीराम बोटिंग क्लब व पर्यटन सहकारी संस्थेच्या तर्फे बोटिंगची सुविधा आहे इथं. म्हणजे तुम्हाला नाममात्र म्हणजे एक 50-100 रुपये काहीतरी एंट्री फी आहे त्यांची. त्या एंट्री फीमध्ये तुम्हाला हे धरणाचा एक बोटीतनं फेरा मारून आणतात.
जी जलसफारी आपण म्हणतो, आपले जी घरातली लहान मुलं वगैरे असतात त्यांना बोटीत बसायची हौस असते बघा, त्यांच्यासाठी वन डे ट्रिपला तुम्ही आला, देवदर्शन पण होतं आहे आणि पोरांना पण करमणुकीसाठी बोटिंग वगैरे तुम्ही आनंद घेऊ शकता इथं. अतिशय सुंदर असं वातावरण आहे बघा, मुबलक पाणी आणि इथं मासे, ताजे मासे पण मिळतात. म्हणजे तुम्हाला धरणातनं इथं मत्स्यपालनाचा एक प्लॅन्ट आहे, तिथं तुम्हाला घेऊन जातात आत बोटीतनं आणि तुमच्या देखत इथं धरणातनं जे त्यांनी पाळलेले मासे आहेत त्यातनं तुमच्या समोर तिथलं काढून तुम्हाला वजन करून वगैरे देतात. म्हणजे फ्रेश ताजी मच्छी इथं तुम्हाला बघायला मिळते किंवा खायला मिळते. हो का, इथं पद्मदुर्ग केज कल्चर, गोड्या पाण्यातले जिवंत मासे. अतिशय सुंदर असं वातावरण आहे बघा, छान. इकडे या बाजूला सगळा डोंगर आहे, इकडं पुढच्या बाजूला पाडळोशी भाग आहे, त्यानंतर वरती सडा वाघापूर वगैरे आहे. भरपूर असं फिरायसारखं इकडे. पावसाळ्यात बऱ्यापैकी इकडे गर्दी असते, म्हणजे पावसाळ्यात पाऊस वगैरे असतोय, जंगल सगळं हिरवंगार झालेलं असतं आणि जे आउटिंगला येतात म्हणजे फिरायला येतात बाईक वगैरे घेऊन पावसाळ्यात, त्यांच्यासाठी अतिशय छान असं हे आहे.